आज आपण येथे आटवलेलं पिठलं बनवणार आहोत 2 ते 4 जणांसाठीचं. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच 8 ते 10 लसूण पाकळ्या छान सोलून घेतल्यानंतर त्यांना खलबत्त्यातून येथे मी छान कुटूनही घेतलेलं आहे. कढईत 2 चमचे तेल घालून घेऊन तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये कुटलेला लसूण घालून घेऊन तो येथे छान फ्राय करून घेतल्यानंतर 1/4 चमचा हळद, 1.25 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेऊन येथे वाटीच्या साहाय्याने 5 वेळा मी पाणी घालून घेतलेलं आहे. जेव्हा या मिश्रणाला साईडने थोडीशी उकळी येण्यास सुरुवात होते तेव्हा हाताच्या मदतीने 3.25 वेळा येथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. या मिश्रणाला मीठ घालून घेतल्यानंतर येथे छान मी हलवूनही घेतलेलं आहे. जेव्हा स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे या मिश्रणाला छान उकळी फुटते तेव्हा येथे मी हाताच्या साहाय्याने यामध्ये बेसन सोडून घेण्यास सुरुवात केलेली आहे. ज्या वाटीने येथे मी 5 वाटी पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने येथे मी 3/4 वाटी बेसन घेऊन या मिश्रणात घालून घेतलेलं आहे. या पद्धतीने जेव्हा आपण यामध्ये बेसन घालून घेतो तेव्हा या आटवलेल्या पिठल्यामध्ये गुठळ्या होत नाही आणि समजा जर गुठळ्या झाल्यास तर आपल्याला त्या चमच्याच्या साहाय्याने स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे येथे त्या मोडून घ्यायच्या आहे. येथे आपल्या आटवलेल्या पिठल्याला छान उकळी येण्यास सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता घालून घेत आहे. कढीपत्ता घालून झाल्यावर परत हे मिश्रण येथे मी छान हलवून घेतल्यानंतर यावर झाकण घालून घेऊन हे मिश्रण येथे मी शिजवून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपण यावर झाकण घालून घेतो आणि 2 ते 3 मिनिटांनी त्याच्यावरचं झाकण काढून घेऊन हे मिश्रण येथे छान हलवून घेतो. ही पद्धत आपल्याला 2 ते 3 वेळा कंटिन्यू करावी लागते. जेव्हा आपलं हे पिठलं आटलं जातं, छान घट्टसर होतं, तेव्हा यावर मी इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपलं आटवलेलं पिठलं इथे बनवून तयार झालेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.